Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. स्वतः कफल्लक राहून संतांनी फकीरी वृत्तीने समाज प्रबोधन केलं. फकीर गुरु तोच कित्ता गिरवत आहे, असे विचार हरिभक्त परायण किसन महाराज चौधरी यांनी पिंपळे गुरव येथे गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी व्यक्त केलं. प्रणाली प्रकाशन आणि दिलासा साहित्य सेवा संघ आयोजित तसेच ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर पी एस अगरवाल लिखित फकीर गुरु या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात किसन महाराज चौधरी बोलत होते. वृक्षमित्र अरुण पवार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तसेच साहित्यिक सुभाष चव्हाण, गुणवंत कामगार संदीप पोलकम, डॉक्टर पी एस अगरवाल, प्रकाशिका श्यामला पंडित, दिलासाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कंक यांनी विस व्यासपीठावर आणि ज्येष्ठ कवयित्री राधाबाई वाघमारे, शोभा जोशी, अशोक महाराज गोरे, कैलास भैरट, जयश्री श्रीखंडे, जयश्री गुमास्ते, निलेश सेंबेकर, बाळकृष्ण अमृतकर, अण्णा जोगदंड, आनंद मुळूक, हेमंत जोशी, भाऊसाहेब गायकवाड, भरत शिंदे यांची सभागृहात प्रामुख्याने उपस्थिती होती. हरिभक्तपरायण किसन महाराज चौधरी पुढे बोलताना म्हणाले की गुरु अज्ञाताचा अंधार दूर करून ज्ञानाची प्रकाशवाट दाखवत असतो. सुभाष चव्हाण यांनी शुभेच्छापर व्यक्त मनोगत व्यक्त केलं. सुरेश कंक यांनी हवा के साथ साथ आणि सुनके तेरी पुकार या गीतांच्या माध्यमातून पुस्तकावर मार्मिक भाष्य केलं. याप्रसंगी डॉक्टर पी एस अगरवाल यांनी आपल्या मनोगतातून देश जनतेत आणि शासनात बेलघेवड्यांचा सुकाळ असा असून कृतिशील व्यक्तींचा दुष्काळ आहे. त्यामुळे समाजातील अनाचार, अनिती आणि भ्रष्टाचार यावर फकीरी गुरु या काल्पनिक नायकांच्या माध्यमातून भाष्य केलं आहे, अशा भावना व्यक्त केल्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. तानाजी एकोंडे यांनी प्रास्ताविकातून फकीर गुरु या पुस्तकाची निर्मिती प्रक्रिया उग उलगडून सांगितली, तर श्यामला पंडित यांनी समाज माध्यमातील लेखन पुस्तक स्वरूपात प्रकाशित करण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. यावेळी मुखपृष्ठावरील फकीर गुरूच्या प्रतिमेत असलेल्या संदीप पोलकम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. शरद कानेकर, प्रकाश अगरवाल, खुशबू अगरवाल यांनी संयोजनात परिश्रम घेतलं. प्रदीप गांधीलकर यांनी सूत्रसंचलन केलं, तर शामराव सरकाळे यांनी आभार मानलं. अशी माहिती आमचे ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलीकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.